नमस्कार स्वामी भक्त गुरुमाऊली विचारधन या चॅनेलवर आपले स्वागत आहे हिंदू दिनदर्शिकेनुसार गुढीपाडव्याचा दिवस हा हिंदू नववर्षाची सुरुवात मानला जातो गुढी म्हणजे विजाचा ध्वज गुढीपाडवा हा नवीन वर्षाचा शुभारंभ आहे हा सण केवळ आनंदाचे प्रतीकच नाही तर जीवनात नवा उत्साह आणि नूतनीकरणाचे प्रतीक आहे यासोबतच या दिवसाचे ज्योतिषीय महत्वही खूप जास्त आहे गुढीपाडव्याला तयार झालेल्या राज्योगाचा विशेष प्रभाव विविध राशींवर दिसून येणार रा आहे ज्यामुळे जीवनात सकारात्मक बदल आणि प्रगतीचा मार्ग खुला होणार आहे आज आम्ही तुम्हाला याच पाच राशींबद्दल सांगणार रा आहे आणि त्यांच्यासाठी नेमकं काय चांगलं घडेल हे देखील सांगणार आहे मेष राशी ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याच्या दिवशी मेष राशीच्या लोकांवर राजयोगाचा शुभ प्रभाव दिसून येईल यावेळी तुमच्या करिअरमध्ये सकारात्मक बदल होऊ शकतात नोकरी किंवा व्यवसायात नवीन उंची गाठण्याची संधी मिळू शकते नशीब तुमची साथ देईल आणि तुम्हाला जे काम खूप दिवसांपासून करायचे आहे ते आता पूर्ण होऊ शकते आर्थिक दृष्टिकोनातूनही हा काळ फायदेशीर आहे आणि काही नवीन गुंतवणूकही फायदेशीर ठरू शकते वृषभ शास्त्रानुसार ज्योतिषशास्त्रानुसार राशीच्या लोकांसाठी देखील हा काळ चांगला राहील गुढीपाडव्याला तयार झालेला राज्योग तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ देईल तुम्हाला कामात यश मिळेल आणि नवीन संधीही तुमच्यासमोर येतील यावेळी तुम्ही कोणत्याही विशेष योजना किंवा प्रकल्पात यश मिळवू शकता आर्थिक दृष्टिकोनातूनही हा काळ अनुकूल असेल त्यामुळे तुमच्याकडे पैसा येऊ शकतो कन्या राशी ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याला राज्योगाचा प्रभाव कन्या राशीच्या लोकांसाठी खूप शुभ राहील यावेळी तुमच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडू शकतात हा काळ तुमचे संबंध सुधारेल आणि तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून चांगला पाठिंबा मिळेल तुमच्या व्यावसायिक जीवनात नवीन जबाबदाऱ्या येऊ शकतात ज्या तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील तुमची आर्थिक स्थितीही मजबूत होऊ शकते आणि तुम्हाला जुन्या कर्जातून सुटका मिळू शकते मकर राशी ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडवा दोन हजार पंचवीसच्या दिवशी मकर राशीच्या लोकांना राज्योगाचे विशेष लाभ होतील यावेळी तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळण्याची शक्यता आहे तुम्ही कोणतेही काम कराल त्यात तुम्हाला यश मिळेल याशिवाय तुमच्या मेहनतीचा आणि प्रामाणिकपणाचाही आदर केला जाईल यावेळी तुम्हाला एक मोठी संधी मिळू शकते जी तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल याशिवाय आर्थिक लाभ आणि गुंतवणुकीच्या दृष्टीनेही हा काळ चांगला राहील कुंभराशी ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडवा दोन हजार पंचवीस रोजी कुंभ राशीच्या लोकांना राज्योगाच्या सकारात्मक परिणामांचा फायदा होईल या दिवशी तुमचे भाग्य तुम्हाला नवीन संधी देऊ शकते करिअर आणि व्यवसायात काही मोठे लाभ मिळण्याची शक्यता आहे यामुळे तुम्हाला तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल आर्थिक स्थितीही सुधारेल अशी अपेक्षा आहे कुटुंब आणि मित्रांसोबतचे संबंध दृढ होतील आणि जीवनात समृद्धी येईल येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही गुरुमाऊली विचार धन चॅनेल केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे यातून गुरुमाऊली विचारधन चॅनेल कोणताही दावा करत नाही आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा